नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल. आपणास आज शरीरातील खनिज घटक कमी पडतात, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये डेफिशियन्सी ऑफ मिनरल्स असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी काही घरगुती सोपे प्रयोग सांगतो, करून पहा. सोडियम कमी होत असतं शरीरामधलं, त्याच्यामुळं रक्तदाब वाढणं, निद्रानाश म्हणजे झोप कमी होणं, अंगदुखी, अपचन, मूळव्याध, मोतीबिंदू, बहिरेपणा, हातपायाने कडक होणे अशी लक्षणं निर्माण होऊ शकतात. त्याच्यासाठी घरगुती प्रयोग जो आहे, मिठाचं प्रमाण थोडं वाढवायचं, पाणी जास्त घ्यायचं, बटाटा, आलं, लसूण, कांदा, मिरची, पालक, सफरचंद, कारलं यात सोडियमचं जास्त प्रमाण आहे, त्याचं थोडं जास्त प्रमाणात सेवन करायचं. दुसरं जे आहे ते आयोडीन कमतरता. आयोडीन कमतरतेमुळे काय होतं आहे, केस गळतात, थायरॉईडचा लक्षणं वाढतात, बेचैनी होते व मानसिक तणाव होतो. यासाठी घरगुती जो उपाय आहे तो आहे शिंगाडा, काकडी, कोबी, राजगिरा, शतावरी, मीठ व लसूण ह्याचं आहारात थोडं प्रमाण वाढवलं तर आयोडीनची जी कमतरता असते ते हळूहळू कमी होऊ शकते. पुढचा जो घटक आहे तो आहे पोटॅशियम कमतरता. पोटॅशियम करत कमतरतामुळे ॲसिडिटी वाढते, त्वचेवर सुरकुत्या पडतात, मुरमाच्या फुटकळ्या येतात, त्वचारोग व अकाली केस पिकणं. अकाली केस पिकणं म्हणजे वयाच्या आधी केस पांढरे होणं असे त्याला लक्षणं म्हटलं जातं. याचे जे उपाय आहे, सर्व प्रकारचे धान्य, डाळी, संत्रे, अननस, केळी, बटाटा, लिंबू व बदाम हे आहारात जर वाढवलं तर हळूहळू पोटॅशियम जे प्रमाण कमी झालेलं आहे त्याची भर होऊ शकते. पुढचा जो घटक आहे तो आहे फॉस्फरस. फॉस्फरस कमीमुळे काय होतं, मतिमंदपणा असतो, मानसिक थकवा व दाताचे विकार होतात. याला उपाय सोपा आहे. दूध आहे, पनीर, डाळी, कांदा, टोमॅटो, गाजर, जांभूळ, पेरू, काजू, बदाम, बाजरी व चणे याचं आहारामध्ये प्रमाण वाढवायचं म्हणजे सेवन करायचं. हळूहळू फॉस्फरसची कमतरता कमी होऊ शकते. पुढचा जो घटक आहे तो आहे सिलिकॉन. सिलिकॉन कमतरतेमुळं कॅन्सर होऊ शकतात, त्वचारोग, बहिरेपणा व केस गळणे असे लक्षणं निर्माण होऊ शकतात. त्याचा जो उपाय आहे ह्याला गहू, पालक, तांदूळ, कोबी, काकडी व मध. पुढचा जो घटक आहे तो आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम कमतरतेमुळं काय होतं, पेशंटला उदास वाटणं, आळस येणं, तणाव निर्माण होणं, झोप न लागणं, बेचैनी होतं आहे, सोरायसिस येतं, फोड येणं, नपुसंकता किंवा वांझपणा येतो. याला घरगुती जो उपाय आहे तो आहे बाजरी, बीट, सोयाबीन, दूध, लिची, कारलं थोडं जास्त प्रमाणात खायचं. हळूहळू मॅग्नेशियमची त्या पूर्तता होते व वरील लक्षणं कमी होऊ शकतात.
पुढचा जो घटक आहे तो आहे सल्फर. सल्फरच्या कमतरतेमुळे काय होतं? प्रतिकारशक्ती कमी होते, केस गळतात, वजन वाढतं व मधुमेह होऊ शकतो. याला जो उपाय आहे, दूध, पनीर, डाळी, टोमॅटो, बटाटा, आले, मिरची, सफरचंद, अननस व सुरण हे पदार्थ जे आहे हे आहारामध्ये थोडं प्रमाणात वाढवायचे, म्हणजे हळूहळू सल्फरची जी कमतरता झालेली आहे शरीरामध्ये ती हळूहळू कमी होऊ शकते. म्हणजेच कमी होते म्हणजेच त्याची जी कमतरता भरली जाते. क्लोरीनच्या कमतरतेमुळे काय होतं? ॲसिडिटी वाढते, अल्सर होतात, कॅन्सर होतं व ॲलर्जी होते. त्याला सोपं उपाय, पाणी जास्त वाढवायचं, बीट, कोबी, मीठ, दूध, लिंबू, आवळा व मधाचं सेवन करत राहणे, म्हणजे हळूहळू क्लोरीनची कमतरता भरली जाते. पुढचा जो घटक आहे तो महत्त्वाचा आहे, तो आहे लोह, म्हणजे त्याला आपण आयर्न म्हणतो. याच्या कमतरतेमुळे काय होतं? शरीरात रक्ताची कमतरता, अशक्तपणा, कावीळ किंवा पोटात मुरडा येणं, केस गळणं, झोप न लागणं, वाईट स्वप्न पडणं, हातापायाला मुंग्या येणं असे लक्षणं लोह कमतरतेमुळे होतात. त्याला गूळ, खजूर, अंजीर, मनुका, सफरचंद, डाळिंब, पालक, मेथी, सीताफळ, ऊस, बोर आणि पपई, फुटाणेसुद्धा याला चालतात. फुटाणे गूळ जर खाल्लं तर चांगला फरक पडतो, अनुभव घेऊन पहा. पुढचा अजून महत्त्वाचा घटक आहे घटक आहे तो आहे कॅल्शियम. शरीरातलं कॅल्शियम कमी पडलं का हृदयरोग होतात, दंतरोग होतात, केस गळतात, सांध्याचे विकार होतात. याला उपाय दूध, दही, पनीर, सूर्यप्रकाशात कोवळ्या उन्हात फिरणं, शेंगादाणे, तीळ, खोबरे, मुळा, कोबी, ज्वारी, राजगिरा, खजूर आणि टरबूज याचं याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं, म्हणजे शरीरातलं जे कॅल्शियम कमी झालेलं आहे हे हळूहळू वाढेल व हे जे लक्षणं आहेत ते लक्षणं पण कमी होतील. हे जे डेफिशियन्सी जे आहेत किंवा आपण कमतरता म्हणतो, ह्या कमतरतेमुळं आपण जे लक्षणांचा विचार केला व त्याचा घरगुती उपाय आपण जे केलेला आहे, तत्पूर्वी तुमच्या डॉक्टरना दाखवून रक्ताच्या काही विशिष्ट तपासण्या करून घ्या. त्याच्यात कोणकोणते घटक कमी आहे त्याप्रमाणे डॉक्टर सांगतील तो पण उपचार घेऊ शकता. अधिक हे जे घरगुती औषधं सांगितलेले याचा तुम्हाला निश्चित चांगला फायदा मिळेल. माझं.